बांधवांना जय शिवराय. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही क्रांतीची भूमी आहे आणि जे लाखा लाखाचे मोर्चेची सुरुवात ही या छत्रपती संभाजीनगरमधून झाली. स्वर्गवासी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन भावंडांना न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे निघाले आणि आता मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून आता हा मोर्चाला सुरुवात होत आहे. आमची एकच मागणी आहे, आरोपीला जात ही बघितली नाही पाहिजे, कुठला त्याच्या पाठीमागं कुठली शक्ती आहे, राजकीय शक्ती ही बघितली नाही पाहिजे. गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच बा-, यांनी बघितलं पाहिजे. आज आपण बघतोय, जर मराठा समाजातल्या कुणी जर असं काही कृत्य जर केलं तर मराठा समाज म्हणून आम्ही कधीच त्या व्यक्तीची बाजू घेणार नाही. तसंच आम्ही त्या बांधवांना एक सांगू इच्छितो, त्या आरोपीला जात न बघता आम्हाला त्या संतोष देशमुख यांना, म्हणजे तेही आमचं कुटुंब आहे, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी हे दलित समाजाचे बांधव आहे, ते आमचे जरी जातीचे नसले पण एक माणुसकी म्हणून आम्ही हा मोर्चा काढतोय. लाखोंच्या संख्येने महाराष्ट्रभर मोर्चे हे निघत आहेत. मी तमाम सर्व बांधवांना विनंती करतो की महाराष्ट्र हा शांत शांत आहे, शांत राहू द्यायचा. मराठ्यांचा इतिहास तळ-, तलवारीचा आहे, पण आता घटना आलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्याच्यावर भारत देश चालतो, म्हणून शांततेच्या मार्गाने महाराष्ट्रभर हे मोर्चे निघत आहे आणि आता मोर्चाला सुरुवात होत आहे.
काही आपल्याला द्यायचं नाही.
मोर्चाचा विषय तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे.
समोर माता भगिनी असतील, त्याच्यानंतर स्वर्गीय देशमुख, स्वर्गीय सूर्यवंशी हे दोन्ही कुटुंब असतील, त्याच्यानंतर आपले मान्यवर असतील, त्याच्यानंतर पुरुष मंडळी राहणार आहे.
काही विकृत शक्तींनी स्वर्गवासी संतोष देशमुख अण्णा यांच्यावर जो निर्घृणपणे हत्या केली, ही विकृत बुद्धी आणि अविवेकी त्यांच्या वक्तव्यामुळं ही जी वेळ आली, त्यामुळं सर्व समाज, सर्व पक्ष हा मोर्चा आज काढण्यात आला की त्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला, सोमवंशी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्वधर्मीय सर्व पक्षीय हा मोर्चा आज काढण्यात आलेला आहे.
आणि आपल्या सर्वांचा आक्रोश विभागीय आयुक्त कार्यालय येथे गेल्यानंतर प्रतिनिधी स्वरूपात मान्यवरांच्या प्रबोधनानं, मान्यवरांच्या मनोगतानं आपल्या सर्वांचा आक्रोश त्या मंचावरून मांडण्यात येणार आहे.
ह्या विकृत बुद्धीच्या अविवेक शक्तीने त्या कुटुंबावर, एका सरपंचावर, जो सरपंच सलग पंधरा वर्ष लोकातून निवडून गेलेला व्यक्तिमत्व असताना सुद्धा यांच्या काही चुकीच्या प्रक्रियेला त्यांनी विरोध केला, म्हणून आज त्या संतोष देशमुख भैयाची यांनी निर्घृण हत्या केली आणि त्यांच्या हत्येला, त्यांच्या ह्या झालेल्या विकृत बुद्धीच्या लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे म्हणून सर्व समाज, सर्व पक्ष आज रस्त्यावर उतरला आहे.
त्यात निमंत्रित असलेले सर्वच मान्यवर आपला आक्रोश तिथं आपल्या मार्गदर्शनातून सरकारपर्यंत पोहोचवणार आहे.